मी का मला देवाला सोडलेले, देवातच राहते.
घृष्णेश्वर हे संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ येथे स्थायिक असून इथला इतिहास मोठ्या प्रमाणावर आहे. चला जाणून घेऊया या इतिहासाच्या पानांबद्दल. वेरूळला ऐतिहासिक वारसा असल्याने हे जग प्रसिद्ध आहे. नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. खरं पाहिला तर हा व्हिडिओ मी श्रावण महिन्यामध्ये शूट केला होता, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळं मी हा व्हिडिओ आपल्यासोबत शेअर केला नव्हता. मी जस्ट काही दिवसापासून व्हिडिओला सुरुवात केली आहे तयार करण्यासाठी, परंतु याच्यामध्ये काय टाकलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी मी जाणून घेतल्या आणि त्यानंतरच मी ब्लॉगला सुरुवात करतो आहे. या व्हिडिओमध्ये आणखी काय पाहिजे, काय नाही पाहिजे, मी काय बोललं पाहिजे किंवा काय शूट केलं पाहिजे, या काही गोष्टी जर राहिल्या असतील तर आपण मला नक्की सांगाल, एवढी अपेक्षा आहे. चला तर मग व्हिडिओला पण सुरुवात करू आणि हा जो निसर्गरम्य प्रवास आहे त्या प्रवासासोबतच आपण या मंदिराची माहिती घेऊया. वेरूळ हे छत्रपती संभाजीनगरपासून 30 किलोमीटर अंतरावर आहे आणि हे अंतर पार करताना आपल्याला विविध प्रकारच्या झाडी, वनस्पती तसेच मोठमोठे डोंगर आणि जंगल आपल्याला दिसू लागतात. तसेच अनेक प्राणींचे दर्शन आपल्याला या जंगलांमधून होते. मागील काही वर्षात केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीने करण्यात आलेल्या रस्ते बांधणीमुळे प्रवास सर्वत्र सुखकर झाला आहे. याच आम्ही प्रवासातून जाताना एक टोलगेट लागतो आणि त्या टोलगेटमधून आपण टोल भरल्यानंतर पुढं जावं लागतं आपल्याला. श्रावण महिना असल्याने सर्व परिसर हा हिरवाईने नटला होता. मोठमोठे डोंगर हे ढगांमध्ये गडप झाले होते, परंतु ते अधूनमधून आम्हाला भेट देत होते. माझ्यासह सर्व मित्र व्यावसायिक असल्याने त्यांना सुट्टी घ्यायची म्हणलं तर थोडं अवघडल्यावानी होतं आहे, परंतु श्रावण महिना म्हणलं की आमची ही एक दिवसाची सहलच ठरलेली असते. कारण दरवर्षी आम्ही श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक कुठेतरी महादेवाच्या मंदिराला जातो आणि एक दिवसाची आमची सहल आम्ही पूर्ण करतो. आम्ही वेरूळ गावामध्ये प्रवेश करताच अनेक भाविक महादेवाच्या गजर करत मंदिराच्या दिशेने चालत होती.
अनेक भाविक श्रद्धेपोटी कोसो मैल आपल्या गावापासून चालत मंदिरात या महादेवाच्या दर्शनासाठी अनवाणी पायाने येतात. श्रावण महिना म्हणजे येथील छोट्या मोठ्या व्यावसायिकांसाठी हा एक जगण्यासाठी चांगला आधार असतो. रामाने वनवासादरम्यान जे फळ खाल्लं होतं किंवा जे मूळ खाल्लं होतं तेच हे कंदमूळ आहे. आपण जसं जसं पुढं जाऊ तसं तसं आपल्याला विविध ऐतिहासिक वास्तू आपल्याला इथं दिसतात आणि त्या आपल्याला आकर्षित करतात. जगप्रसिद्ध वेरूळ लेणी याच गावात असून या ठिकाणी बौद्ध, हिंदू, जैन धर्माच्या एकूण 34 लेण्या आहेत. मंदिराकडे जाताना दोन्ही बाजूने मोठ्या प्रमाणावर दुकानं असून त्यामध्ये धार्मिक साहित्य, पुस्तकं तसेच पेढे, विविध खेळणी तसेच पानफूल असे सर्व साहित्य या दुकानांवर उपलब्ध असते. वेरूळ हे जागतिक वारसा स्थळ असल्यामुळे महाराष्ट्रासह देशभरातून तसेच आंतरराष्ट्रातून सुद्धा इथं बरेचसे पर्यटक येतात. त्यामुळे इथे विविध नक्षीकाम केलेले साहित्य आपल्याला खास करून विक्रीसाठी दिसून येईल. येथे महादेव मंदिर असल्यामुळे येथे विविध प्रकारचे रुद्राक्ष, शंख, डमरू तसेच विविध साहित्य आपल्याला विक्रीसाठी असलेले पाहायला मिळेल. आज मंदिरात मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी होती आणि या गर्दीमध्ये मला या आजीची भेट झाली. या आजीसोबत मी थोडा वेळ चर्चा केली आणि त्यांच्या बोलण्यातून मला खूप काही अनुभवायला आलं.
येड्याला बाजारला.
कोणत्या कोणत्या देवाला गेलतात?
मी का घृष्णेश्वर, येरूळ, रामेश्वर, उज्जैन, महाकाल, ओंकारेश्वर.
कोणत्या गावचे आहेत तुम्ही?
मी का मला देवाला सोडलेले, देवातच राहते.
गाव?
डायरेक्ट डायरेक्ट देवाजवळ.
गाव नाही?
गावाचं नाव काढीत नाही.
गाव तर असेल ना?
तपोवन मध्ये राहते, ऋषी बाबाच्या तपोवन मध्ये राहते.
बर बर.
देवाजवळ राहते.
आता कुठून आलात?
तपोवनला राहते.
मला या आजीच्या बोलण्यातून असं जाणून आलं की ह्या अनेक दिवसापासून इकडे बाहेर म्हणजे देवाच्या ठिकाणी अनेक दिवसापासून राहतात. म्हणजे जिथं कोणाचं कोणी नसतं त्यावेळेस देव आपला असतो आणि देवाच्या ठिकाणी सर्वांना खाण्यासाठी अन्नछत्र जे असतं ते उपलब्ध असतं. घृष्णेश्वर मंदिर हे एक प्राचीन शंकराचे मंदिर आहे. या मंदिराच्या गाभाऱ्यात प्रवेश करताना भाविकांना अंगावरील कपडे म्हणजे शर्ट आणि बनियन काढूनच आत प्रवेश करावा लागतो. वेरूळ येथे स्थित असलेले हे घृष्णेश्वर मंदिर भारतातील एक महत्त्वाचे ठिकाण आहे. तसेच 12 ज्योतिर्लिंगापैकी शेवटचे ज्योतिर्लिंग म्हणून याकडे पाहिले जाते. शिवपुराण, रामायण, भारत या ग्रंथामध्ये या मंदिराचा उल्लेख आढळतो. वेरूळ गावातील येलगंगा नदीवर हे मंदिर वसलेले आहे. शिवाजीराजे भोसले यांचे आजोबा आणि शहाजीराजे भोसले यांचे वडील मालोजीराजे यांनी या मंदिराचा 16व्या शतकात पहिल्यांदा जीर्णोद्धार केला. सध्याचे अस्तित्व असलेले मंदिर 1730मध्ये मल्हारराव होळकरांच्या पत्नी गौतमीबाईंनी बांधलेले असून त्यानंतर शिवभक्त अहिल्याबाई होळकरांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. या मंदिराचे बांधकाम लाल रंगाच्या दगडांमध्ये करण्यात आले आहे. या मंदिराचे नक्षीकाम अवर्णनीय आहे. तब्बल 3 तासानंतर आमचे दर्शन झाले आणि आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. आता आम्ही इथून पुढे संभाजीनगरच्या दिशेने जाणार असून आणि त्यानंतर आमच्या गावाकडे जाऊ. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आणि तुम्हाला जर आवडला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपले अभिप्राय नोंदवा. तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच जे काही सूचना असतील तुमच्या ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.